बाबा शेख गँगचा टोळी प्रमुख बाबा शेख व त्याचा नंबरकारी साथीदार यांना तडीपार केले असताना ते हद्दीत फिरत असताना गुन्हे शाखेच्या युनिट चारच्या पथकाने त्यांना जेरबंद केले असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या युनिट चारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांनी दिली. यातील आरोपींकडून दोन पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे जप्त केले आहेत. बाबा सैपन शेख वयवर्ष सत्तावीस, राहणार राजीव गांधी झोपडपट्टी, पिंपळे गुरव, सांगवी आणि त्याचा साथीदार आशिष अनिल कांबळे वयवर्ष पंचवीस, राहणार काशीदनगर, पिंपळे गुरव, सांगवी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. बाबा शेख हा रेकॉर्डवरील आरोपी असून तो कोरोना काळात येरवडा कारागृहातून पॅरोल रजेवर बाहेर आला. त्यानंतर तो परत कारागृहात हजर झाला नाही. त्याबाबत येरवडा कारागृहातून पोलिसांना कळविण्यात आले आहे. बाबा शेख याच्याविरुद्ध पंधरा गुन्हे दाखल असून आशिष कांबळे याच्याविरुद्ध दोन गुन्हे दाखल आहेत. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या युनिट चारचे पथक चौदा ऑगस्ट रोजी गुन्हे नियंत्रणाच्या दृष्टीने गस्त घालत असताना बाबा शेख व त्याचा साथीदार आशिष कांबळे यांना पोलिसांनी सापळा रचून पकडले. त्यांच्याकडून दोन पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले आहेत.